Hey guys, welcome to my new vlog. आजपासून माझी नवीन सुरुवात आहे. सो आज आम्ही चाललो आहे अंबरनाथला सगळे फ्रेंड्स. तर बघा कशी मजा आहे ती आणि एन्जॉय करा. का हे आमचे मित्र आहेत.
पुरी भाजी खाते.
<laughs> सोनल, ए हा प्रणित आहे, हा निखिल.
हा हा एकदम साधा प्रणित आहे. हा साडू पण एकदम साधा आहे बिचारा.
आम्ही पुरी भाजी खायला आलोय. अं, बघा संकेत का ना आला?
अरे मी लग्न झालेलो माणूस आहे, बायकोला कसं सोडून येऊ? मी तिला घेऊनच येईन ना. अरे ये, घेऊनच ये.
आता हेच बाकी होता ऐकायचा. हा
काय यार बोलते मला घ्यायला या.
आता जा मग घ्यायला.
टाइमपास
तू तू सवत आहेस ना त्याची.
मी नाही सवत बिवत, आता संपला सर्व रिश्ता तुटला भाई.
कोणची तुझी सर?
कोणा कोणाचं बनायचं? गाडी घेऊन येऊ का? हा, गाडी घेऊन आहे बघ. होलसेल मध्ये किती टाइम लागेल विचार जरा, दरवाजा ठोक. कोण आहे? अरे पुरे नाही पुरे.
फोन दे, फोन दे त्याच्याकडं, फोन दे त्याच्याकडं. त्याला बोल सिद्धेशचा फोन आहे. हा
हा मग लगेच फोन करायला बोल. आल्या लगेच बाहेर आल्या आल्या.
उचल उचल फोन उचल.
बरोबर जाऊ दे.
हे पार्सल वाल्याला
हॅलो, कुठं आहेस? हा मग काय करतोस काय? कुठं चाललास? हा कुठं नाही जायस ना?
मग चल अंबरनाथला चल.
मग चल चल लवकर तयार हो चल. हा तयार हो तू, तयार हो लवकर, दोन मिनिटं.
हा
हल्ला नाही याला पण.
कसं आलंस रे? आलं. हा
याचं झालं ना, बस झालं, आपण काय पाहिजे.
लगेच तयार झालास? अशा प्रकारे आम्ही आता निघालोय आणि खूप टायमानंतर, टाइम बघा किती झाला, अकरा वाजले आणि सगळे निघालोय आम्ही आता. अं, सगळे बघा या दोन गाड्या आपल्या दोन बर्गमॅन आहेत. काय करा, चला पटापट. आणि दुसऱ्या दोन गाड्या ए आहे तर कर, सगळ्यांची नंतर ओळख करून देते. हा बेवडा आमचा, ए बेवडा आहे कर.
हाय गाय, चलो.
चला मग आता पोहोचतो पेट्रोल पंपला आणि मग दाखवतो तुम्हाला. पेट्रोल भरायला आलोय आम्ही. काय पेट्रोल फुल करून आता आम्ही निघालोय. ठीक आहे, सगळे बांद्रावरून चाललोय इथून आता पटापट. ठीक आहे, मग भेटूया आपण आता पुढे पुढे जाऊन हायवेला. थोडं कुठे थांबलो की तुम्हाला दाखवतो कसं काय. अरे पी लवकर येडा, मम्मी बघणार आहे तुझी. कुठं कशावर आलास तू? फोर व्हीलर मध्ये आलास का? हे बघ बाईकवर आलाय. कशावर आलाय प्रणीत? गोड आहे प्रणीत, शी मुतलास बघ. आम्ही थांबलोय तर नारळ आणि गेलाय बघ. ओ मॅडम
आमचा यायचा बाकी आहे.
किती
लावला तुला तो बघ एका फटक्यात.
थोडा डिहायड्रेट होऊया.
डिहायड्रेट नाही रे, हायड्रेट होऊया.
हा तेच हायड्रेट.
डिहायड्रेट झालो.
डिहायड्रेटेड आहोत आता, हायड्रेट होऊया.
हा त्या हायड्रेट झालो.
ते हायड्रावाले कुठे आहे?
हा त्या हायड्रावाला बोंबलो ते. ए काय संपतय की नाही?
संपला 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 संपला.
हा हाय हाय घे, थोडी थोडी तरी हाय.
एक निघाल
दिले ना खरवटली खरवटली कुठं बाय बाय.
हे घे, हाय हाय. हे बघ एवढी आहे भाऊसा. हे काय मग तुझ्यात पण असल.
ह्याच्यान काय असेल का नसेल काय माहिती.
हा असल असल गे. हा हा
बापाला दे, हा बघ हा बघ हा बघ काय चालू आहे. फसवला
काय बसवला?
आम्हाला वाटलं भरवा चाललाय.
मला इथं जाम आहे बघ. ठीक आहे ना, एवढं आपल्या इथं असं पण देत नाही.
संपायला कधी भेटत पण नाही.
मग हा ब काय आला?
त्याच्यात सर्व संपला आणि तिला लागतो होता तो भरवला. भरवल्यानंतर ती बोलते बस झाला. आता मी देणारच कुठे आहे बस व्हायला.
काय काय विषय आहे यार विचार. अरे तुला भेटल की ना आज? हा नाही भेटणार. दिले दिली घे, दिली घे, बिचाऱ्याने दिली घे. जमतय की नाही?
अरे खा रे.
फर्स्ट टाइम चालले शिव ना तुम्ही लोक.
अरे बिना चपलानी.
ते पण बिना चपलेनी. मग बघा किती किती नवऱ्यासाठी बघा किती काय काय करतात.
पहिला वर्षाच्या पहिल्या दिवशी
बाय बाय बायको प्रेम
हा पण बायको प्रेमात चप्पल तिथं टाकलीस बाय.
अनवाणी पाणी.
हा घेऊ चल नवीन घेऊ, जाऊ दे. पनवती गेली आपली.
हा, नवीन वर्षात नवीन वर्षात जेवढे देवस्थान फिरेल सगळे अनवाणी पायाने फिरेल.
आपण आपण चालू केलेत असेच आपण जात राहू सगळे इकडे, काय बरोबर की नाही? आज पहिला दिवस आहे आपण चालू केलाय, नंतर जे काय ते करत राहू आरामात आरामात. एक एक एक. वा सपोर्ट करा. बघ माझा मित्र सगळी बोलतात हे काय सपोर्ट केला पाहिजे ना मग.
घंटी वाजवायला विसरू नका.
फायनली पोहोचलोय आता, पार्क बीर्क केलंय. काय वाटतंय निखिल?
भेटेल की नाही दर्शन? लय गर्दी आहे.
गर्दी जाम आहे रे, काय समजतच नाही कुठं काय आहे, कुठून लाईन बिन आहे. बघूया आता.
अरे तो तिकडे गेट आहे, तिकडनं लाईन मारून असं ब्रिज वरनं जायचं आहे.
हा काय ठीक आहे, बघू आता.
लय लय
एवढ्या लांब आलोयच आहे तर बाकी सगळं बघून घेऊ कसा काय तो. धुरंधर इकडं उभा आहे, हा बघा दिसतंय. तुम्ही कसे लवकर आले हो पण? कुठला शॉर्टकट मारला हो?
रॉकेट बोलते.
हा
हात पाय धुवायला जागा आहे तिकडं.
नाही, मला तोंड धुवायचं, एक बिसलरी घेऊन दे.
पण तू परेश कुठं आहे?
परेश अजून लय पाहिजे त्याला, अजून पंधरा मिनिटं दाखवतो.
परेश अजून पंधरा मिनिटं दाखवतोय.
<laughs> आम्ही कधले आलो सुसाट. तुम्ही नारळ पाणी पिलव की नाही? हा
तुम्ही नारळ पाणी पियाले हो?
कायच नाही, कुठंच नाही.
हा आम्ही पिऊन पिऊन आलो, तरी पण आम्ही बरोबर पोहोचलो.
आम्ही पियालो म्हणून आम्हाला टाइम लागला.
मग <laughs> काय गपरा,
तू गपरा. आई तर माझा पूर्ण असं चक्रा बकरा झालाय.
चल मुताय झाले मला, लवकर चल.
खास बी देतोय माझ्या डोक्याला.
काय झालंय
एवढा वन साइड पहिल्यांदा चालवलाय.
का?
पण मजा आली ना?
आपला पावर खाल्लास की नाही?
नाही भाई, हे सर्व फालतूगिरी नाही.
ए धुरंधर, एक डान्स करून दाखव.
काय बोलली
तुला झाले.
<laughs>
रोहित इकडनं चल.
कुठं चालला तिकडे जंगलात?
त्याला वाटते गावाला आलोय.
तिकडे कोण आहे माहिती काय? बिबट्या शाटा उपट्या.
<laughs>
बिबट्या
हिरो दिसतस रे म्या.
कसला हिरो गप, पुरा काला झालो.
फुल एकदम पब वाईब येते याला बघितलं की फुल पब वाईब येते.
हा
असं वाटतं की आता इथून डायरेक्ट ये.
रात्रीच उचलून आणलं मला असं वाटतंय कधी.
हा, सध्या तरी पोहोचलोय आम्ही इकडं.
बोलतोय बोलतोय इथून बोलतोय तीनशे चारशे मीटर तरी अजून आतमध्ये आहे मंदिर.
आता बघता तर जाम लाईन आहे. काय आतमध्ये आहे अजून लाईन एवढी?
तीनशे चारशे मीटर.
काय वाटतंय करिश्मा, जायचं की नाही? हा
हे व्ही I P entry.
बघ चल बाबा, संगीत कोण भेटतंय का आमदार? बघा लाईन कुठपर्यंत आहे जरा बघा. ही बघा. हा कसं साडूनी सांगितलं इकडून या, आता बघूया काय कसं ते. चला या सगळ्यांनी, अरे बाबा. <laughs> हे मी तुला घेऊ काय?
मला तो
<laughs> ए ए इकडं इकडं चला या.
तू आमच्यासोबत चल, तिचा रस्ता चुकतात.
<laughs>
ते लाईन पण कुठपर्यंत आहे तिथं, त्याच्या पण पुढे आहे.
ए चल रे. आज समजे काय करतो.
आपण गाडीवरतीच लाईन लावायला पाहिजे ते.
ए चला इथून काय, इथून काय शॉर्ट आहे?
अरे इथून डायरेक्ट शॉर्टकट, पण आतमध्ये मंदिरात नाही झाला भेटणार.
हा नक्की. म्हणजे कुठं सोडतात?
मंदिरात म्हणजे आतमध्ये जाऊच नाही.
हा मग चालेल, ठीक आहे चल.
बाहेर आता एवढी लाईन नाही लावणार.
पण बाहेर शिवलिंग आहे. आहे ना.
बस चल त्या बाजू चला, कसा तरी दर्शन घेऊया.
ए
एकदाच अंबरनाथला आलोय तो. ए संकेत या
पा, पा, पावसाला हे करून आलो आम्ही.
आई हेम्या बाईनी एकाला फोन लावलाय, बघूया काय होतंय.
अरे अरे अरे
वार्ता चाललंय मोठी, बघूया.
कॉन्टॅक्ट.
हा
अरे व्हीआयपी नाही इथे, काय करणार तो?
हा? आहे वाटत काय.
नाही आहे.
हा ना, चालेल ठीक आहे, चालेल.
कुठून यायला बोलेल इथून.
चला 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 थांबूया. ए हेम्या बाईनी कॉल केलाय, चल चल या. टास्क आहे संकेत तुला, बा आज चढायचाच आहे. हा चला रणित, आठ एक नंबर. आई चला, ओम नमः शिवाय. चल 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 बाय चल, ओम नमः शिवाय. बघूया आता काय होते ते.
मिनी पंढरपूर.
चल तिथं पाय बी धुवून घे सगळा. हा
चोर रस्ता ना.
हा स्पाय रोड. चला चला, ओम नमः शिवाय. वरट तरी ओम नमः शिवाय. ए हा बजरंग बली की दे दे.
बजरंग बली.
अरे उठवतो त्याला. कोण आहे म्या? अरे कुठे गेला आपला? चला चला. अरे हिमा चतुर आहे तो, तिकडे पोचला.
फोन आला की बोला आम्ही मंदिराच्या आत.
हा बाकी सगळं बघून घेऊ.
कोण आहे त्याचा?
काय माहित कोण आहे वलकीचा.
कुठला आहे रे वारणा म्हणजे?
लाईन जाम आहे, बघूया. आम्ही आलोय तर पाचशे रस्त्याने.
चोर वाटेने आलो बोल.
हा काहीतरी करायला लागेल. एवढी लाईन लावली तर चार दिवस जातील इथंच. एक एक तारखेला आलोय आणि चार तारखेला घरी जाऊ.
जत्रेला आला.
काय झाला?
पाय खराब होणार इथं फिरेपर्यंतच पाय परत खराब होतील.
काय आला? या जाम जाम मोठे पाहिजे.
पोहोचलोय. गर्दी बघा, जाम आहे, जामच गर्दी आहे.
अरे बघ इथली लाईन पण बघ.
काय राहिलं दाखव
चल, खोबरा खाशील?
बघ, काय संपले.
मला, काय
खोबरा खाशील काय?
संपले.
दे मला.
खोबरा खाशील काय?
Thank you.
संपले.
हात तुझा नाही, नको देऊ कोणाला.
हेम्या दे, इमानदारीत दे, व्हिडिओ दिसताय तू खातस ते दे.
त्याने हात पुढे धुतले माहिती आहे ना, हे हात धुवायला पाणी आहे इथं.
हे
जा ना, फोकस ऑन the बाळ.
किती खातस दे मला पण थोडूसा. साडू काय बोलतस, काय करूया? हा नाही नाही तर नाही जर झालं मग काय करू पुढे?
मग चल ना तिथं तरी जाऊ चल. आपल्या इथं शंकर मंदिर आहे.
<laughs> अरे तर एवढी लाईन बघ. हा बोले खुश ना
Very very
ए कसं वाटतंय?
double V I P.
झाला ना भावजा? वा झाला झाला.
नसीब नसीब की बात है.
नशीबची वार्ता आहे ना आपले.
नशीब नाही, मनाने आलेलो.
नाही पूर्ण व्हिडिओ आहे आपल्याकडं
भोलेनाथ ने खुद ने बुलाया है, खुद से बुलाया.
आलेला आहे. चाललंय. काय बोलायचं आहे? दर्शन आपला एकदम मस्त झालं ना? मग असाच दर्शन व्हायला पाहिजे आपल्या. नशीब होता हो शेवटी. काय सकाळी एवढा पाऊस होता, असा वाटलेला की आपण जाणारच नाही. तुझ्या प्रतिक्रिया काय आहेत? आपलं दर्शन कसं झाला?
मस्त झालं.
मस्त झाला ना? कमी टाइमात आपल्या.
बोलू असं अपेक्षा नव्हती, पण पटकन झालं.
मग
आणि, अं, मंदिराच्या मागच्या बाजूने गेलो, तिकडे एक छोटासा दरवाजा होता, तर तिकडून बघितलं की आतमध्ये काय आहे.
हम्म हा
तर आमच्या पुढे एक दादा होता ना, तर त्याने अचानक कडी उघडली, मग अचानक सर्वांना जायला मिळाला. मग दोन मिनिटात झालं दर्शन.
लगेच बाहेर.
हा, मग लगेच बाहेर, एकदम चमत्कारच झाला.
मग शंकरांनी बोलावलेला हो आपल्याला. मग
भोलेनाथ का बुलावा है, दोन मिनिटात.
गंजेडी काय वाटतंय सोनाल?
हाय गाइस, भोलेनाथ का बुलावा है तो हमें हमारा क्विक दर्शन हुआ है दो मिनट में, बस दो मिनट में.
फिर किसी का हुआ है बता दो, कमेंट कर दो बाबा.
बहुत खुश हूँ मैं आज.
उद्या इंटरव्ह्यूला.
हा, आणि असं आमचं दर्शन झालेलं आहे. स- सगळे तयारी करतात आहे आता. हे बघा, हे लोक पण निघतात आहे. हा हेम्या, बालंतीन बाई, बालंतीन बाई आणि परेश आहे. आणि हे ए बालंतीन बाई, चल ना. हा, एक आमचं पार्सल तिकडे थांबलाय लांब एकदम. पंजाबी आहे इथं बघ, ए इथं बघ ना. आणि थुकलास मग त्यातच. ती दाढी तर पाठी टाक, बोकड दाढी. चला चला, निघतोय आम्ही पण. पिल्ली मार. चला ए, चला ए, चला. मॅप लावलास? कुठून जायचं? इकडून. चला, चल तू पुढे चल, पुढे चल तू. चल चल झाडू. थांबलो आता आम्ही हॉटेल निसर्गाला जेवायसाठी. हे चोर आदमी निंजा तोडी. काय खाशील झाडू?
बघू आता काय भेटतोय.
चालू आहे की ना हॉटेल? हा,
चालू आहे, चालू आहे.
तू काय?
हार्दिक शुभेच्छा काका, बोला.
हा.
वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
बाळांनो, तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या येणाऱ्या सुंदर आणि शुभकर जावो याच्याबद्दल कोटी कोटी शुभेच्छा.
हा, धन्यवाद, धन्यवाद काका. तुमचा एज काय आहे तुमची?
माझं सिक्स्टी सिक्स.
Sixty six. इकडचेच आहात तुम्ही?
मी इथला नाही, मी मालवण कोकण.
कोकणचा.
आम्ही पण कोकणातलीच आहे.
हा का? मग हॉटेल चांगलं आहे की नाही?
कणकवली नारायण.
हॉटेल निसर्ग चांगला?
आमचा वैभववाडी,
हा, खूप.
अरे मग तो.
परेशचा गाववाला भेटलाय, परेश परेशचा गाववाला भेटलाय हो.
आमचा गाववाला आहे, आपण सगळे एका.
तोंड धुवाला आहे, एवढे गोरे आहेत एक एक जण एकदम अफजल खान, औरंगजेब. हं? हा बघ, हा एक आला, हा बघ सुलतान, शाहिस्ता खान बघ.
ए भाई, मी व्हेज खाणार हा. Veg veg.
तू काय तोंड धुवायला गेलेलास? एवढा गोरा आहेस? हा,
क्रीम गाडीत आहे रे.
तू परेशच्या वरचा आहेस.
मला व्हेज.
काय पाहिजे? बोनलेस.
झाला आमचा झाला. रोटी वीस करू ना. आत्याचे बोलचे पण बोनलेस असतात.
नरम नरम.
पुरे नरम, मान हड्डीत नाही.
ते मग त्या दिवशी लागला कसा हड्डी नाही मग.
लागलं का ते सांग.
बोनलेस तो बोनलेस झाला पाहिजे.
मेन्यू आहे चांगला, आता बघूया काहीतरी मागवतो काय निसर्ग हॉटेल. हा
निसर्गाच्या वातावरणात आलेलो आम्ही.
बघ घेतला बघ.
चिकन लपेटा, चिकन हंडी,
आणि काय
अंडे आले अंडे.
चांगलं आहे काय? कसं वाटतं रोहित?
एक नंबर.
चला खावा.
बघूया, तुम्ही पण खावा, आम्हाला पण खाऊ द्या.
हा चला बाय बाय. आता आम्ही जेवतो. तो आता चिकन हंडी देतोय, दोन मिनिटं थांबतोय.
हंडी कुठली सांगितलेली? नॉर्मल वाली.
नॉर्मल वालीच. हा चिकन हंडी आणि थोडस कान.
डेझर्ट.
अरे बाद में आना टेबल साफ करने के लिए.
<laughs>
हे जाऊ दे, आणला माणूस आहे, त्याला एका टेबलावरती बसव. हे काठी कुठे आहे?
Tommy you Tommy Tommy you you Tommy Tommy.
काठी किती तुझी? आणल्या लोकांची काठी.
हे तांबे हंडी देतो टॉमी.
दे काठी पकडायला तू दे.
टॉमी
काठी पाहिजे.
टॉमी
व्हिडिओ तारक मेहता बघतोय रे.
हात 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 पण नाही दुखणार. हा,
ए
वेटर वो सीधा लगा ना इधर.
हा तू पप्पाने रखा था क्या तेरे ऐसे वेटर?
पप्पा ये तू
मतलब कैसा रहता है वेटर, दिखा जरा.
वेटर काय चालू दिखा तू.
वेटर कैसा रहता दिखा.
दिसतंय ना त्यांचे कपडे बघ, सेम आहे.
ते बघ, ते
सेम आहेत का?
नाही मग हा भांडी घासायला ठेवलाय पाठी. व्हाईट टी शर्ट घालून हा भांडी घाल होऊ शकतो.
अरे हा चेक करतो कोणाची प्लेट जास्त साफ असेल तर शॉर्टकट मध्ये धुवायला.
अरे नकली आहे यार.
नाही नाही त्यातला झालेला हे हंडी घाल ना तो.
मॅनेजरची मॅनेजरची
हा काय जेवण काय चांगला होता भाऊचा जेवण.
Thank you.
हा बिल बिल भरून टाक. हा हेम्या,
हे न्यू पाहिजे काय?
हेम्या बिल भरून टाक.
जेवण चांगलं होतं ना, मग पाचशे एक्स्ट्रा दिले. याच्यात उचलतो का लगेच.
उचल पहिला.
हे कुठं पण जाऊ नको इथं, बस गप.
कसा घेणार? एटीएम मधून, कॅश मधून?
ठीक आहे.
नॉनसेन्स प्रणीत.
निंजा हातोडी इथं बघ हे सोनं.
गाईज, चलो गाईज घरी.
आजची आपली ट्रिप संपलेली आहे. आता आम्ही
येस गाईज, ट्रिप संपलेली आहे.
ए, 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 एक राऊंड, एक राऊंड,
नको नको नको
नाही, नको नको.
एक राऊंड, एक राऊंड,
ते पुढं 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 आपण करू. आजचा आपला संपलेला आहे. आता आपण घरी चाललोय. जेवलो इथं, ठीक होता हॉटेल, म्हणजे एवढा काय वाईट नव्हता. हा
हा नाव खराब करते, राहू दे, आगरी माणूस आहे.
असू दे.
ठीक होता, पण आपला साईज परवडला असता.
हा साईज परवडणार आहे.
हा चला रे चला, पॅक करा.
एक नुसतं मागवायचं. लाल काय झाला यार?
चोर चोर कसला दिसतच रे हेम्या. हा
काय झालं?
अरे काय दिसतंय याच्यातनं? बोलतो वायझर, हा झाडभरचा वायझर.
अरे तुझी चावी कुठे गेली?
हा चुतिया प्रणीत, हे नुन्नुली चावी दे ना, चावी चोर.
आमची जुनी आहे बरोबर, तो काय जावली.
ए दमलास? अय अय नटूराम,
मूर्तीचा आला बघ शिवलेखचा, काढले ना शिवलेखची, तुला पाठवले.
हा दमलास काय रे?
ना हागाला झाले, हागाला झाले.
हा अरे मग घरी जा, इथंच बसलास तो. कुत्रा बित्रा आहेच काय तो? बघ तो कसा करताय तसा तू बसला. चला जाम दमून आलेत सगळे. हेम्या काय पितास?
चाय
माझी कॉफी कुठं आहे? कॉफी आहे
परेश घेत होता तुझी कॉफी.
बायशा पुच्चट पुच्चट बोलून कॉफी घेतात. दे इथं.
माझा शेवटी होता. ए ए लिक्विड
ह्याला नको, ह्याला नको काय? तुला नको?
एवढ्या घे.
घे थोडीशी. ए, तुला रोहित, तुला का नको?
सिद्धे तुझा मस्का पूर्ण खाल्लाय लोक मी. हा माझा आहे, हा माझा आहे.
तुला ए प- दे आहे मला नाही देस.
अरे बाबा तुझा संपला रे, एवढूसा उरलाय बघ.
हा नीता आहे ना आपल्या इथं. हेम्या दे मला पण.
एक मस्का पाव बनव ना.
ए या आई हेम्या तिकडं परत तिथं संपलच, तिथं संपल. चार जण आहे.
नाही नाही, एक मस्का पाव बंद झाला.
हा
दोन आण, दोन आण, दोन दोन आण.
चार मस्का पाव
साडू चल अंबरनाथला जाऊया. तिथून हा सांगत होता कुठं कोंडेश्वरला जाऊया.
कोंडा झाला असता कोंडा.
हा ब कोंडा झालाय.
कोंडेश्वर इथे गोंडेश्वर झालाय, गोंडेश्वर झालाय.
हा मग काय, चला आजचा काही ब्लॉग जो आहे तो एंड अप करूया. आज आमचा पूर्ण जो ब्लॉग आहे तो एकदम मस्त, म्हणजे दिवस पूर्ण चांगला गेलेला आहे. बाकी हा नवीन वर्षाचा पहिला दिवस होता आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
नवीन वर्षाचा पहिला दिवस.
चला बाय बाय गाईज, सगळ्यांनी बाय करा.
काय भुलचूक माफ सांग.
हा?
पहिला ब्लॉग आहे, काय भुलचूक माफ.
हा काय भूलचूक झाली तर ऍडजस्ट करून घ्या. Bye bye.